Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
बामणडोंगरी गावच्या खोत बंधूंचे बांधकाम व्यवसायात पदार्पण, प्रकल्पग्रस्तांना भूषणावह, कामगार नेते महेंद्र घरत यांचे गौरवोद्गार. उरण, दिनांक दहा मे, विठ्ठल ममताबादे. सन एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या लढ्यातून लोकनेते दिबा पाटील साहेबांनी प्रकल्पग्रस्तांना साडेबारा टक्के विकसित भूखंड मिळवून देऊन भारत देशातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना मिळणारा मोबदल्याचा इतिहास घडवला. याची मागणी देशभरातील शेतकऱ्यांकडून सरकारकडे सुरू झाली, परंतु अनेक प्रकल्पग्रस्तांनी आपले भूखंड कवडीमोल किमतीत विकून भूखंडाच्या सोन्याची माती केली व आता अशी अनेक कुटुंबांना उदरनिर्वाहासाठी दुसरीकडे चाकरी करण्याची पाळी आली आहे. खोत बंधूंकडे पाहून आज आनंद होत आहे. आयुष्यभर काबाड कष्ट करून आपला कन्स्ट्रक्शनचा धंदा पंचवीस ते तीस वर्ष सांभाळून आपले कुटुंबाचे स्थान उंचावत अनेक अडी अडचणी आल्या तरी आपले भूखंड न विकता, बांधकाम व्यावसायिकांकडून विकसित न करता स्वतः खोत बंधूंनी पुष्पक नोडमध्ये आज भला मोठा अनंता पॅराडाईजचे अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर भूमिपूजन केले. हे सर्व स्थानिक प्रकल्पग्रस्तांना आदर्श उदाहरणच नव्हे तर प्रकल्पग्रस्तांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालीत आहे की मेहनत करण्याची तयारी व जिद्द असेल तर आपण सर्व क्षेत्रात अव्वल होऊ शकतो. म्हणून खोत बंधूंचे हार्दिक अभिनंदन, असे मत कामगार नेते महेंद्र घरत यांनी व्यक्त केले. कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून अनंत पॅराडाईजचे भूमिपूजन झाले. यावेळी महेंद्र शेठ घरत यांनी खोत बंधूंचे भरभरून कौतुक केले. या प्रसंगी पत्रकार माधव पाटील, शेकापचे रामदास नाईक, विजय ठाकूर, किशोर पाटील, केसरीनाथ दापोलकर आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.